दोंडाईचा इथं सौरभ मंगल कार्यालयात पत्रकारांना हेल्मेट वाटप. सिंदखेडा तालुका प्रतिनिधी प्रभाकर आडगाळे. काल संध्याकाळी सहा वाजता दोडाईचा येथील पांडुरंग बहुउद्देशीय सेवाभावी संस्थातर्फे पत्रकार दिनानिमित्तानं पत्रकार बंधूंना हेल्मेट वाटपाचा कार्यक्रम संपन्न झाला. ज्येष्ठ पत्रकारांना पुरस्कार वितरण करण्यात आला. त्याप्रसंगी सेवाभावी संस्थेच्या अध्यक्षा व सामाजिक कार्यकर्त्या पूजाताई खडसे यांनी पत्रकार बंधूंना हेल्मेट वाटप केली आहे. अध्यक्षस्थानी हेमंत पाटील, प्राध्यापक अनिल चव्हाण, ॲडव्होकेट चैतन्य भंडारी आदी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीस बाळशास्त्री जांभेकरांना पुष्पहार अर्पण करून दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. प्रास्ताविक पूजा खडसे यांनी सांगितले की आमच्या दोडाईचा शहरात एका संपादकाचा अपघात झाला व त्यात ते गत प्राण झाले होते. हे लक्षात घेता आज हेल्मेटचं महत्त्व कळलं. त्या अनुषंगानं पत्रकार हा मोटरसायकल प्रवास करत असताना जर हेल्मेट असलं तर सुरक्षित राहतात असा विचार माझ्या मनात आला व हेल्मेट वाटप करत आहे. त्याचा वृत्तांत कॅमेरा टिपला आमचे प्रतिनिधी यांनी.
स्थान मिळालेलं आहे त्या सगळ्यांमध्ये या सर्व पत्रकार बांधवांचा खूप महत्त्वाचा वाटा आहे. आमच्या आम्ही आज पत्रकारांचा सन्मान हा कुठल्याही प्रकारचा सन्मानपत्र किंवा ट्रॉफी वगैरे देऊन करणार नाही आहोत. आम्ही पत्रकारांचा सन्मान आज हेल्मेट देऊन करणार आहे. खरं तर त्याला एक विशेष असं कारण आहे. मागच्या वर्षी सरांनी, भलकार सरांनी सांगितल्याप्रमाणे आमच्या इथले एक ज्येष्ठ पत्रकार प्रदीप जाधव सर, त्यांचं ॲक्सिडेंटमध्ये, अपघातामध्ये निधन झालं आणि त्यांच्या डोक्याला मार लागल्यामुळे खरं तर त्यांचं निधन झालं. तर पत्रकार हा आपल्या म्हणजे समाजामध्ये आज एक चौथा स्तंभ, समाजाचा चौथा स्तंभ किंवा एक महत्त्वाचा घटक म्हणून मानला जातो. तर वेळोवेळी समाजात घडणाऱ्या घटनांचे किंवा राजकीय क्षेत्रात घडणाऱ्या घटनांचे हे आपल्याबरोबर आपल्याजवळ जे अपडेट येत राहतात त्याच्यासाठी पत्रकार बांधव खूप मेहनत घेतात, ते दिवस रात्र फिरत असतात आणि अशा वेळेस समाजातील एक घटक म्हणून किंवा आपण समाजाचे काहीतरी देणे लागतो म्हणून आम्ही असा विचार केला की आम्ही संस्थेतर्फे त्यांच्या सुरक्षिततेसाठी पुढाकार घ्यावा म्हणून आम्ही आज इथे सत्कार समारंभामध्ये सन्मानपत्र किंवा ट्रॉफी.